नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहता शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आळेफाटा येथे. मित्रांनो, आज आळेफाटा बाजारात मागील बाजारच्या तुलनेत कांद्याची आवक थोडीशी कमी झालेली दिसून येत आहे. आज येथे कांद्याचे सरासरी भाव नऊ ते तेरा रुपयेपर्यंत निघालेले आहेत, तर गोले कांदे पंधरा ते अठरा रुपयेपर्यंत निघालेले आहे. आजच्या बाजारात सर्व प्रकारचे कांदे दाखल झालेले आहेत, पण मित्रांनो आता बाजार पूर्णपणे क्वालिटीवर अवलंबून दिसत आहे. मध्यम आकारचे कांदे ज्यामध्ये ना रंग आहे ना पत्ते आहेत असे कांद्याला सध्या चांगला भाव मिळताना दिसत नाही. तर दुसरीकडे मोठे सुपर साईजचे गोळे आणि चांगले रंगाचे कांदे ज्यांची क्वालिटी उत्तम आहे अशा कांद्यांना मात्र बाजारभाव चांगले मिळत आहे, पण चांगले मालाचे वक्कल जास्त दिसत नाही मार्केटमध्ये. आणि सध्याची परिस्थिती पाहता पुढील काही दिवसात कांद्याची गुणवत्ता आणखी कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून पुढच्या बाजारात डिमांड फक्त उत्तम क्वालिटीचे सुपर गोला कांद्यांना राहील, तर मध्यम साईजची कांद्याची मागणी पूर्णपणे घटलेली आहे. तर चला मित्रांनो, आज कोणत्या कांद्याला सर्वाधिक जास्त भाव मिळालेला आहे, कोणत्या कांद्याला आज सर्वात जास्त डिमांड आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण लिलाव आणि बाजारची स्थिती पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेतकरी मित्रांनो, जर अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसले मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट आणि लाईव्ह लिलावचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
शंभर रुपये, एकशे एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, एकशे सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये,
अकरा,
एकशे अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा, पंधरा रुपये,
पंधरा, सोळा,
सोळा, सतरा रुपये, अठरा रुपये, एकशे वीस रुपये रुचित सर, एकशे पस्तीस, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस कर यसो मार्क. तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये. काय करू, देऊ पंच्याहत्तरला?
किती करू?
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये. गंडू एस जे दहा अकरा बारा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये कर बी मार्क दहा रुपये कर बी मार्क दहा पंधरा वीस पन्नास पन्नास ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद रुपये शंभर रुपये एकशे दहा पंधरा रुपये एकशे वीस एकवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पन्नास रुपये कर डबल एस मार्क फुल्ली फुल्ली दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये बावीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये कर ए फुल्ली पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये कर यस फुल्ली मार्क पाच रुपये पाच सहा दहा रुपये बारा पंधरा रुपये पंधरा कर बी मार्क वीस रुपये तीस रुपये बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये कर डबल ये नको तुला पंचेचाळीस रुपये पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये ऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये नव्वद गुरुजी खाली घे खाली घे कोण थोडा पहिली कोण तरी खाली घे दुसरी नाही लय वर राहत. सत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद पंच्याण्णव रुपये शहाण्णव शंभर शंभर एकशे एक पाच एकशे दहा रुपये एकशे दहा अकरा रुपये एकशे बारा तेरा रुपये चौदा पंधरा वीस रुपये एकशे वीस रुपये यस हो यस हो
एक देऊ का दोन देऊ? एकच दे. एक दोन दोन घ्यायच्या दहा आणि काय
शंभर रुपये एकशे पाच रुपये सहा रुपये दहा रुपये अकरा बारा रुपये
खाणार का? लय म्हणलं ये बा पाकिट आणून देतो बाबा.
वीस रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस तीस रुपये तीस चाळीस रुपये चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे एकसष्ट रुपये पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये कर एस ओ बी पन्नास रुपये पन्नास शंभर रुपये शंभर रुपये
चांगले कर ना काहीतरी, दुसरी आगच लावायची. मला होतं बघ गेल्या आठ दहा दिवस होतं मला
गुरुजी थोडा पाच रुपये पाच दहा रुपये बारा रुपये पंधरा रुपये वीस रुपये वीस एकवीस रुपये कर पंधरा
रविवारी आणलं. पंधरा आकाश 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 भावाच्या भावात आहे.
डबल व्ही मार्क ट्रिपल बिट्टा पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये व्ही मार्क. सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये कर यश. डबल फुल दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये कर ट्रिपल ए. दहा रुपये, दहा, बारा रुपये, बारा, पंधरा, वीस रुपये, वीस रुपये कर ट्रिपल बी मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये कर एस एम फुल्ली. दहा रुपये, दहा, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये कर बी मार्क. पंधरा, वीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये कर के मार्क. ए फुल्ली. शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपया, पाच रुपये, दहा रुपये, दहा, पंधरा रुपये, सोळा, वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे बावीस, तेवीस रुपये, एकशे चोवीस, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये कांदे, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये मांडू.
काय रे? सत्तावीस. घरी घरी मान.
बरं, पंचवीस तुला मांडतो.
हा, पंचवीस मान मान पटन. हा.
अरे काय लाज बीज आहे का नाही काही?
नाही, लाज लाज नाही, सोडली सोडली पार. लाज तरी तर आता घरी बसावं लागेल.
ए शप्पा कॅमेरा झाले लास्ट सोडी.
हा, लाज सोडली, घरी बसावं लागेल.
यस यस
येस कर चल.
ते- त्याला काय वाटलं पाहिजे.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये सचिन दादा. शंभर, एकशे वीस, तीस, एकशे चाळीस, पंचेचाळीस, एकशे पन्नास, एक्कावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न. अरे काय करू, देऊन टाकू.
एस ओ व्ही
यशोवी मार्का.
त्याला बारदान भरलं पाहिजे बरं.
बरं.
वीस, तीस रुपये, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये कर डबल ए. दहा, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये डबल बी.
थोडा सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, दहा, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे सोळा रुपये. काय करू?
वीस झाले वीस.
वीस रुपये, एकशे वीस, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये. रुचित. सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, शंभर, एकशे एक, दोन रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये. करू तुला एकशे पंधरा रुपये,
याच्यापेक्षा भारी.
एकशे वीस रुपये. रुची.